आपण पाहत आहात SM Marathi news. लोकशाहीच्या रक्षणासाठी सदैव कटिबद्ध असलेले एक रोखठोक व लढाऊ न्यूज चॅनल SM Marathi news. जिथे अन्याय तिथे आम्ही. रुकडी येथे उड्डाणपुलाजवळ युवकाचा मृतदेह आढळून आला. गळफास घेत जीवनयात्रा संपवल्याची माहिती. रुकडी, तालुका हातकणंगले. आज 4 ऑगस्ट रोजी सकाळच्या सुमारास रुकडी गावातील रेल्वे उड्डाणपुलाजवळ एका युवकाचा मृतदेह आढळून आल्याने परिसरात खळबळ उडाली आहे. प्राथमिक माहितीनुसार सचिन गायकवाड, राहणार रुकडी, या युवकाने गळफास घेऊन आपली जीवनयात्रा संपवल्याची माहिती समोर आली आहे. या घटनेची माहिती मिळताच हातकणंगले पोलीस ठाण्याचे अधिकारी, ग्रामस्थ आणि संबंधित यंत्रणांनी घटनास्थळी धाव घेतली. यावेळी रुकडी ग्रामपंचायतीचे माजी उपसरपंच शीतल खोत व ग्रामपंचायत सदस्य जे. के. गायकवाड हे देखील उपस्थित होते. पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा करून पुढील कार्यवाही सुरू केली आहे. सदर प्रकरणाचा सखोल तपास सुरू असून मृत्यूमागील कारण अद्याप अस्पष्ट आहे.
सकाळी 6:15च्या दरम्यान मला तिळवणी गावच्या सरपंचाचा या ठिकाणी फोन आला की असा असा अज्ञात व्यक्तीने या ठिकाणी सुसाईड केली आहे. तात्काळ या ठिकाणी घटनास्थळी आल्यानंतर माहिती घेतली. त्यांच्या गाडीचा क्रमांक होता MH 51 D 4456. या अनुषंगाने मी स्वतः पोलीस स्टेशनशी संपर्क साधला आणि या ठिकाणी आमचे ठाणे जे रुकडीचे बीट आदरणीय चव्हाण साहेब यांना ही माहिती दिली. त्या डायरीला सुद्धा या ठिकाणी माहिती दिली. त्या नंबरच्या अनुषंगाने ही व्यक्ती आमच्या गावची बौद्ध समाजातील आहे हे निष्पन्न झालं. तात्काळ समाजाच्या प्रमुख लोकांना या ठिकाणी मी फोनवरून संपर्क साधला. पोलीस पाटलांच्या पतीशी संपर्क साधला आणि या ठिकाणी घटनास्थळी सर्व या ठिकाणी आले आणि ही व्यक्ती सचिन गायकवाड आहे असे या ठिकाणी सर्वांच्या संमतीनं निष्पन्न झालेलं आहे.
SM Marathi news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.